एक काया घडवून हा मनुष्य देह देवाने आपल्याला दिलेला आहे, तो दान केलेला आहे. आणि मग हा देह ज्या कारणासाठी आपल्याला दिलेला आहे त्या कारणासाठी आपण त्याचा वापर केला पाहिजे.
औटक हाथ का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. भज मन नारायण के भज मन नारायण के भज मन नारायण के भज मन नारायण के भज मन
भज मन नारायण, तू भज मन नारायण, तू भज मन नारायण, तू भज मन नारायण,
नारायण.
नारायण.
देवाने आपल्याला हा देह आणि भगवंताचं नामचिंतन करण्याकरता दिलेला आहे. हा 3.5 हाताचा देह आहे, देवाने तुम्हाला आम्हाला दान केलेला आहे. परंतु जो हा देह ज्याच्यासाठी मिळालेला आहे त्याच्यासाठी आपण वापर केला पाहिजे. कशासाठी देह मिळालेला आहे बरं?
देव दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देह दिला देह
नको.
भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा,
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देह दिला देह भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा,
तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा,
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
हा देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देह दिला देह भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा.
गोमटा गोमटा.
देवाने आपल्याला हा देह, ज्याच्या सत्तेने हा देह चाललेला आहे, त्याचं भजन करण्याकरता दिलेला आहे, त्याचं नामचिंतन करण्याकरता आपल्याला देवाने देह दिलेला आहे. परंतु मला सांगा, खरं सांगा, आपण देवाचं नाव घेतो का बरं? देवाचं आपण भजन करतो का? आपण काय करतो? भजन करण्याऐवजी आपण काय करतो? भोजन करतो. तेही 3 टायमिंग भोजन करतो. करतो की नाही? खरं शास्त्राच्या आधारे जर विचार केलं तर आपण दिवसातून 3 वेळा आंघोळ केली पाहिजे आणि 1 वेळ जेवण केलं पाहिजे. परंतु आपण काय करतो? देवाचं नामचिंतन करण्याऐवजी, भजन पूजन करण्याऐवजी आपण काय करतो? भोजन करतो. परंतु मला सांगा, भोजन केलंच पाहिजे, परंतु हा देह केवळ आपल्याला भोजन करण्याकरता मिळालेला नाही. हा देह आपल्याला केवळ प्रपंच करण्याकरता मिळालेला नाही. हा देह प्रपंच करून परमार्थ करण्याकरता मिळालेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा देह आपल्याला देवाने दिलेला असताना प्रपंच करून परमार्थ करण्याकरता देह दिलेला आहे का? मला सांगा, नुसता प्रपंच करण्याकरता देह दिलेला आहे का? बोला. हा देह आपल्याला देवाने, आज आपण विचार केला, बारकाईने जर आपण निरीक्षण केलं तर माणसं केवळ प्रपंच करतात, प्रपंचासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा हव्यास करतात, त्या प्राप्त करण्याकरता आयुष्य घालवतात. परंतु हा देह केवळ प्रपंच करण्याकरता दिलेला नसून तो प्रपंच करून परमार्थ करण्याकरता दिलेला आहे.
याच जन्मी ओळखी करा आत्माराम,
याच जन्मी ओळखी आत्माराम,
याच जन्मी ओळखी करा आत्माराम.
याच जन्मी ओळखी आत्माराम.
संसार सुख भोगू नका, संसार सुख
वाहू नका संसारा सुख, वाहू नका संसारा सुख.
याच जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार सुगम भोगू नका. या देहामध्ये आल्यानंतर आपण ज्याच्या सत्तेने देह चाललेला आहे त्याचं आपण भजन केलं पाहिजे. संसारामध्ये विनाकारण आपण वेळ खर्च करून आयुष्य आपलं वाया घालवू नये. आणि मग मला सांगा, मनुष्य देह जो मिळालेला आहे तो देव परमात्मा प्राप्त करण्याकरता मिळालेला आहे. महिला वर्ग मला सांगा, घरामध्ये आपण जो स्वयंपाक बनवतो, तुम्ही स्वयंपाक बनवता, तो बनवलेला स्वयंपाक फ्रीजमध्ये ठेवण्याकरता आहे का खाण्याकरता आहे? बरं, खाण्याकरता का फ्रीजमध्ये ठेवण्याकरता? खाण्याकरता आहे. सोन्या चांदीचे दागिने जर अलंकार आपले बनवलेले असतील तर ते बनवलेले अलंकार आहेत ते कपाटामध्ये ठेवण्याकरता आहेत का अंगावरती परिधान करण्याकरता आहेत? बरं, अंगावरती परिधान करण्याकरता आहेत. मग जर शिजवलेलं अन्न हे फ्रीजमध्ये न ठेवता ते खाण्यासाठी आहे, सोन्या चांदीचे बनवलेले दागिने अलंकार आहेत ते अंगावर परिधान करण्याकरता आहेत, ते कपाटामध्ये ठेवण्याकरता नाहीत. मग मला सांगा, हा मिळालेला मनुष्य देह हा केवळ प्रपंच करण्याकरता मिळालेला आहे का प्रपंच करून परमार्थ करण्याकरता मिळालेला आहे? प्रपंच करून परमार्थ करण्याकरता मिळालेला आहे. आणि म्हणून याच जन्मी ओळखी करा आत्मा राम, संसार सुगम भोगू नका. संसारामध्ये आपण जेवढंही काय प्राप्त करू, कितीही प्राप्त करू, परंतु त्याच्यापासून आपल्याला सुखाची प्राप्ती होणार नाही. आणि मग जीवनामध्ये जर आपल्याला शाश्वत सुखाचे ठेवा प्राप्त करायचा असेल तर भगवंत देखील आपल्याला उपदेश करतात. अर्जुनाला उपदेश करत असताना भगवंत सांगतात, त्वमेव शरणगच्छ सर्व भावेन भारता तत्प्रसादात पराशांती स्थानम प्राप्स्यसि शाश्वतम. अर्जुना, तुझ्या जीवनामध्ये जर तुला शाश्वत सुखाचा ठेवा प्राप्त करायचा असेल तर तुम्हाला एकट्याला अनन्य भावाना शरण ये. तुझ्या जीवनामध्ये मी तुला शाश्वत सुखाची प्राप्ती करून देईन. आणि म्हणून ते शाश्वत सुखाचे ठेवा प्राप्त करण्याचं जर साधन काय असेल तर ते नामचिंतन आहे, ते परमार्थ आहे. आपल्या जीवनामध्ये आपण जितक्या तातडीने प्रपंच करतो तितक्याच तातडीने परमार्थ देखील केला पाहिजे. आणि तो परमार्थ केल्यानंतरच खऱ्या अर्थाने जीवनाला सद्गती प्राप्त होणार आहे. ज्याच्यासाठी मनुष्य जन्म मिळालेला आहे तो मनुष्य देह निश्चितच सफल होणार आहे. आणि म्हणून महाराज आपल्याला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आणि तो देव परमात्मा आपलंसं करायला सांगतात.
हो आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
विना जीवा सुख नोहे.
जीवा सुख नोहे.
विना जीवा सुख नोहे.
जीवा सुख नोहे.
आ हो हे रती माई गे. आ हो दुःखाची जनती.
दुखाची जनते.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे. तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे.
आपुला तो एक देव करुणे घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. त्या देवाला प्राप्त केल्याशिवाय जीवाला सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. तुमचं आमचं काय झाले माहिती का? तुम्ही आपण सर्वजण आपलं जीवन सुखी करण्याचा प्रयत्न करतो आहे. जीवन सुखी करण्याकरता आपण अहोरात्र अगदी प्रयत्न करतो आहोत, परंतु खऱ्या अर्थाने जोपर्यंत जीव सुखी होऊ शकत नाही तोपर्यंत आपलं जीवन देखील सुखी होणार नाही. जीव सुखी होण्याकरता या जीवाचं केंद्र जे आहे ते परमात्मा आहे आणि तो परमात्मा आपण जाणून घेतला पाहिजे. तो परमात्मा आपल्याला भेटेल तरी कुठं बरं? आता तुम्ही म्हणाल की हा मनुष्य देह आपल्याला देवाला प्राप्त करून घेण्याकरता मिळालेला आहे, परंतु तो देव कुठे सापडेल, कुठे शोधेल, तो प्राप्त करण्याकरता काय केलं पाहिजे, याचं उत्तर जर सांगायला गेलं तर हा देव आपल्याला संतांच्या संगतीमध्ये सापडतो. संतांच्या संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंथी. संतांच्या संगतीमध्ये, सत्संगामध्ये, प्रवचनामध्ये, भजनामध्ये परमार्थ करीत असताना हा देव आपल्याला सापडल्याशिवाय राहणार नाही.
संत संग देई, संत संग देई, संत संग देई, संत संग देई.
संत संग देई, संत संग देई, संत संग देई, संत संग देई.
अनेक प्रवाही घालू नको, अनेक प्रवाही घालू नको. संत संग देई, संत संग देई, संत संग देई, संत संग देई,
संत संग दे, संत संग दे, संत संग दे, संत संग दे, संत दे, संत संग.
संत संग देई.